तर मित्रांनो, हिरानंदानीमध्ये आलोय गाडी घेऊन. लोटू विसरलो गाडीतच. कसं आहे बघा, पाठीमागे गेट दिसतंय. इकडून जरा चांगलं दिसत. पाठीमागे झाडं बिडं आहेत बघा. कसं आहे रस्ता, मस्त आहे का ना स्पेस. पाठीमागे बिल्डिंग हिरानंदानी. तर मित्रांनो, आपल्याला पित्ताचा त्रास सुरू झाला आहे, त्यामुळे चाललोय आपण मेडिकलमध्ये गोळी आणायसाठी. चल जाऊया. तर मित्रांनो, चाललोय चालत चालत, काय करायचं. मित्रांनो, सी कस्टमचा माल होता आपला, रित्तलमधनं भरून आलो बेंगलोरवरनं. शूटिंग केले, त्यांना काय विचारलं नाही, तसं डायरेक्ट शूटिंग केलं. तिकडे गेट आहे पाठीमागं, म्हणलं करावं कॅमेऱ्यात जरा ऊन येतं, म्हणलं जरा हे करावं. लोकेशनच बदललं बघा कसं आहे लोकेशन पाठीमागचं आहे का. मस्तपैकी चाललोय बघा आता चहा नाश्ता करायला. मित्रांनो, अशा प्रकारे चार दिवस झाले गेले बघा. चार कसलं, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार. योट्टा म्हणून कंपनी आहे बघा इथं पनवेलला, हिरानंदानीची बिल्डिंगच आहे. आज सहा सात दिवस, सहा दिवस होत आलं, पाच सहा, तर अजून कंपनी माल काय खाली करत नाही. तर मागचा निसर्ग देखावा कसा दिसतोय, वेली फुललेल्या आहे त्या. हे बघा, बहादर पाणी मारतोय, दिसलं का? थांबा, झूम करतो जरा, दिसलं का? इमानदारीनं काम करतोय, बघते ते आपल्याकडे. तर मित्रांनो, चाललोय बघा, हिरानंदानीचा बोर्ड आहे, जाहिरात दिसलं का मागे? चाललोय आता. मिक्सर आला, इंजिन चालू झालं, ते काय ते पाणी लागतं का बोंबलते.
चला, हे बघा नारळाची झाड आहेत माग, मस्त आहे नजारा. चाललोय आता जेवायला, मस्तपैकी जेवतो. काय भेंचोद जेवणच बनवून देणार झाली ती. तिथे गॅस ठेवा, मी ठेवला लपवून गाडीत, ठेवला पाठीमागं बॉक्सात. बघा कशी झाडं दिसते ती. तर मित्रांनो, जर अजूनही कोणी चॅनलवर आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूची बेल आयकन दिसते त्याच्यावरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील. तर मित्रांनो, या कंपनीत येताना जरा विचार करून या. योट्टा म्हणून आहे, सर्वर सर्वर कंपनी आहे. हे बघा हिरानंदानीचं गेट आहे, कसं आहे, आहे का मेन गेट आहे. तर मित्रांनो, केस काही विचारलीच नाही, ती आंघोळच नाही तर काय करायचं, जिंदगी झेंडा आहे. बघा त्यात दिसते, दिसतोय मी आहे का, काच आहे त्यात दिसतोय. तर मित्रांनो चला.